या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
देशाची राजधानी दिल्लीमध्ये शक्तिशाली स्फोट झाला. लाल किल्ला परिसरात एका कारमध्ये हा स्फोट झाला असून या स्फोटमध्ये आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली, तर 24 जण जखमी झाले आहेत. हा स्फोट दहशतवादी हल्ला असल्याचं आता समोर आलं आहे. या प्रकरणात एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलं. स्फोटामध्ये IEDचा वापर करण्यात आला आहे अशी माहिती पोलिसांनी दिली. IED स्फोट हा दहशतवादी किंवा माओवाद्यांकडून घडवण्यात आल्याचं आतापर्यंतच्या घटना आहेत. या स्फोटानंतर देशभरात हाय अलर्ट जारी करण्यात आला. एकीकडे बिहार विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. सर्वच राजकीय पक्ष बिहारच्या निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत. अशातच दिल्लीतील लाल किल्ला परिसरात संध्याकाळी 6:45 वाजेच्या सुमारास एका हुंदई i20 कारमध्ये शक्तिशाली स्फोट झाला. या स्फोटात 8 जणांचा मृत्यू झाला. घटनेनंतर दिल्ली नाकाबंदी करण्यात आली. पोलिसांनी अवघ्या 2 तासांमध्ये एका संशयिताला ताब्यात घेतला. व्हॅनमध्ये हा IED स्फोट होता अशी माहिती समोर आली. त्यामुळे तपास यंत्रणा हाय अलर्ट झाल्या आहेत. हा स्फोट इतका शक्तिशाली होता की आजूबाजूचा परिसर स्फोटाने हादरला. घटनास्थळी हुंदई i20 कारजवळ उभ्या असलेले कार, रिक्षा आणि दुचाकींना आग लागली. या स्फोटामध्ये काही गाड्यांचा चक्काचूर झाला आहे. या स्फोटानंतर गाड्यांना आग लागली. घटनेनंतर माहिती मिळताच अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम केलं. पोलीस आणि फॉरेन्सिक पथक तपास करत असून स्फोटाचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. सुरक्षा यंत्रणांनी परिसर सील केला आणि सर्व बाजूने तपास सुरू केला. लाल किल्ल्याजवळ स्फोटानंतर गृहमंत्री अमित शाह यांनी घटनास्थळाची माहिती घेतली. लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटानंतर गृहमंत्री अमित शाह यांनी दिल्ली पोलीस आयुक्तांशी चर्चा केली असून संपूर्ण घटनेची माहिती घेतली. गृह मंत्रालयाने परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून असून तपास यंत्रणांना तत्काळ अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या तपासात समोर आलेले मुख्य नाव म्हणजे डॉक्टर उमर मोहम्मद. हा जम्मू काश्मीरच्या पुलवामाचा रहिवासी असून व्यावसायिक डॉक्टर आहे. तो काही काळापासून जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी जोडला गेला होता. कारचा शेवटचा मालकही तोच होता आणि त्याच्याकडेच कारमध्ये स्फोटक ठेवण्यात आली होती. फरीदाबाद आणि जम्मू काश्मीरमधील साथीदारांच्या अटकेनंतर तो घाबरला होता आणि लाल किल्ल्याजवळ झालेला स्फोट घाईघाईत झाल्याची शक्यता तपासातून समोर येत आहे. कारच्या व्यवहारातून तारिक दुसरे नावही समोर आले आहे. तारिक हा पुलवामा येथील रहिवासी असून त्यानेच उमरपर्यंत ही कार पोहोचवण्याची मदत केली होती. या स्फोटाचा फरीदाबाद मॉड्यूलशी थेट संबंध असल्याचं तपासातून समोर आलं. 10 नोव्हेंबर रोजी फरीदाबादमधून तब्बल 2500 किलो स्फोटक साहित्य जप्त करण्यात आलं होतं. या मॉड्यूलमध्ये अनेक डॉक्टर सहभागी होते. पुलवामा येथील रहिवासी असणारा डॉक्टर मुजामुल्लिम शकील याने फरीदाबादमध्ये स्फोटक साठवली होती. तर अनंतनागचा रहिवासी असलेला डॉक्टर आदिल अहमद राथर हा सोशल मीडियावरून युवकांना भडकवण्याचं काम करत होता. दुसरीकडे डॉक्टर शाहीन शहीद जिने आपल्या कारमधून शस्त्रांचं वाहतूक केली होती. या सर्वांचा संबंध एका विस्तृत दहशतवादी नेटवर्कशी असल्याचं पोलिसांना संशय असून तपास राष्ट्रीय स्तरावर सुरू आहे. शाहीना ही दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मद महिला विंगची भारतातील प्रमुख असून भारतात दहशतवादी नेटवर्क वाढवण्याचं काम तिला देण्यात आलं होतं, अशी माहिती आता समोर आली आहे.